नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अभ्यासामध्ये वेळ जाता कामा नये या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. मागील व्हिडिओजमध्ये या संदर्भात आपण माहिती घेतलेली आहे, त्यावर सर्वतः प्रॅक्टिस केलेली आहे. या tutorials च्या माध्यमातून आपण जो सराव केलेला आहे त्या सरावाचा फायदा तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये सुद्धा झालेला आहे. अशाच पद्धतीच्या सर्व गोष्टी आपण या चॅनलवर घेत असतो. शैक्षणिक बाबीच्या संदर्भात ज्या ज्या चांगल्या गोष्टी, ज्या नवीन गोष्टी आपल्याला घेऊन येता येतील त्या घेऊन येण्याचा प्रयत्न आपण या चॅनलवर करत असतो. मात्र त्यासाठी तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहायचं आहे. त्या कनेक्ट राहण्यासाठीच हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना तुम्हाला हे व्हिडिओ शेअर करायचे आणि कॉमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद करायची, कारण ते पुढील व्हिडिओसाठी प्रेरणा ठरते. मागच्या व्हिडिओच्या काही संदर्भामध्ये आणि काही कॉमेंट्सच्या मध्ये तुम्हाला अभ्यासाची पद्धत कशा पद्धतीची असावी याबाबतची माहिती असावी किंवा अशा पद्धतीचे प्रश्न तुमच्याकडून आले होते. मात्र ते प्रश्न घेत असताना आपण याच्या अगोदर सुद्धा याबाबतची माहिती घेतली, ते व्हिडिओज आपण दिलेले आहेत, तरीही पुन्हा तुम्हाला जास्तीत जास्त माहिती मिळावी यासाठीच आजच्या या व्हिडिओचा हा प्रयत्न आहे. मात्र तो प्रयत्न करत असताना तुम्ही प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आणि ही प्रॅक्टिस कोणत्या स्वरूपाची आहे, तर ती प्रॅक्टिस ही दैनंदिन जीवनाच्या अभ्यासामध्ये कोणत्या आपल्याला रचनात्मक सुधारणा करता येतील याबाबतची आहे, हे लक्षात असू द्या. आपण ज्यावेळेस अभ्यास करतो त्यावेळेला अभ्यासाच्या पायऱ्या आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. या पायऱ्यावरूनच आपल्याला पुढे यशापर्यंत जायचं असतं आणि म्हणून आपल्याला हा प्रयत्न सुद्धा सतत करणं आवश्यक आहे. म्हणजेच आपल्या अभ्यासामध्ये ती विद्यापीठाची परीक्षा असो किंवा स्पर्धा परीक्षा असो, कोणतीही परीक्षा असो, आपल्याला आपल्या यशापर्यंत जाण्यासाठी प्रत्येक पायरीचा आपल्याला अंदाज घेणे गरजेचे असते आणि तो अंदाज घेण्यासाठीच हे चॅनल तुम्हाला मदत करत असते. त्या अंदाजाचाच एक भाग म्हणून हा आजचाही व्हिडिओ आहे, हे लक्षात असू द्या. कारण या प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजेच आपल्या मेथडप्रमाणे आपण जरी ही या 5 मुद्द्यांच्या आधारे ही चर्चा करत असलो तरीही या व्यतिरिक्त भरपूर काही गोष्टी असतात ज्या की जीवनामध्ये शिकण्यासाठी महत्त्वाच्या असतात, अभ्यासासाठी महत्त्वाच्या असतात, म्हणून त्या करावयाच्या असतात. कारण सुरुवात ही तर केल्याशिवाय होणार नाही, हे लक्षात असू द्या. ती अभ्यासाची असो किंवा जीवनात कुठल्याही क्षेत्राची असो, ती सुरुवात करणं गरजेचं आहे आणि त्या सुरुवातीसाठीच आपल्याला अशा सर्व गोष्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शिकणं सुद्धा गरजेचं आहे. आजच्या या चर्चेचा जो काही पहिला मुद्दा आहे तो त्याच पद्धतीने आपण दिलेला आहे. म्हणजेच आपण कुठल्या पद्धतीची कशी सुरुवात करायची हे लक्षात असू द्या.
भविष्यात बदल हवा असल्यास आजच अभ्यासाची सुरुवात करा. कारण आपल्याला जो बदल हवा असतो तो बदल आपल्याला अचानक किंवा ॲक्सिडेंटली तो मिळत नाही हे लक्षात पाहिजे. कारण जर आपल्याला बदल पाहिजे तर मग आपण ही सुरुवात करायला पाहिजे. मग ही सुरुवात कशा पद्धतीची? कारण अभ्यासामध्ये आपण जर सुरुवातच केली नाही तर मग आपल्या जीवनामध्ये बदल कसा होईल? कारण प्रत्येक दिवस हा ज्यावेळेस मागे जातो त्यावेळेला त्या दिवसामधून आपण काहीतरी शिकणं आवश्यक असतं आणि हे शिकणं म्हणजेच आपण आपला नीटसा तो अभ्यास करणं हे लक्षात पाहिजे. कारण आपण ज्या वर्गात शिकतो, ज्या वर्गाच्या माध्यमातून पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला त्यामध्ये आपल्याला या शिक्षणाच्या पायऱ्यासुद्धा लक्षात आल्या पाहिजे आणि त्यासाठी सुरुवात करणं महत्त्वाची आहे. कुठल्याही गोष्टीची सुरुवात जर आपण केली तर मग आपल्याला पुढच्या गोष्टी सुचतात, आपल्याला आपोआप मार्गदर्शन मिळतं. त्या क्षेत्रामधील आपल्याला जे काही तज्ज्ञ लोक असतात त्यांचंसुद्धा मार्गदर्शन घेता येतं. मात्र ती सुरुवात जर झाली तरच आपल्याला या पुढच्या गोष्टी कळू शकतात. त्या संदर्भातच आपल्याला या सर्व बाबी लक्षात घ्याव्या. म्हणजे आपला वेळ वाया जाता कामा नये, आपला वेळ कुठेही खर्च होता कामा नये. ही जी काही बाब आहे ती बाब आपल्याला प्रकर्षानं लक्षात असायला पाहिजे. त्यासाठीच हा आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. दुसरा जो काही भाग आहे तो म्हणजे काय की संधीची वाट बघत बसू नये. कारण आपण जर समजा प्रयत्न सुरुवात केला नाही आणि आपल्याला कधीतरी संधी येणार आहे असं गृहीत धरू लागलो तर मग आपल्याला आपल्या मनाप्रमाणे संधी ती कशी प्राप्त होईल, किंवा मग तिची वाट पाहत जर बसलं की ती आपोआप आपल्याकडे संधी येणार आहे का, तर आपल्याला त्या संधीकडे जावं लागेल हे लक्षात घ्या. म्हणजेच आपण जर समजा अशी संधीची वाट पाहत बसू आणि जर आपण ती संधी आल्याच्या नंतरच जर प्रयत्न करणार असू तर मग आपल्या अभ्यासामध्ये आपण कुठेतरी कमी पडत आहोत हे लक्षात पाहिजे आपल्याला. म्हणजेच आपल्या अभ्यासाच्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यामध्ये सुद्धा ही नोंद आपल्या जीवनामध्ये कुठे ना कुठे आपण नोंद करून ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजेच आपल्या भविष्यातील चांगल्यासाठी किंवा भविष्यातील यशासाठी आपल्याला ही चांगल्या गोष्टीची सुरुवात अशा पद्धतीनं होणं गरजेचं आहे. म्हणूनच आपण संधीची वाट पाहत न बसता आपण आपला जो काही मार्गक्रम आहे तो पुढे नेणं आणि सुरुवात करणं गरजेचं आहे. नंबर तिसरा जो काही मुद्दा आहे तो आहे प्रयत्नाच्या फक्त 1% पासून जरी आपण सुरुवात केली तरी ते 100% आपोआपच होतात. आपण जे काही प्रयत्न करत असतो म्हणजे एखाद्या अभ्यासाची आपण सुरुवात जर केली तर ती जरी 1% पासून आपण अभ्यासाची सुरुवात केलेली असेल तर तीच 1% सुरुवात नंतरच्या कालखंडात 100% ती रूपांतरित होते आणि यशासाठी 100% आपल्याला आपलं जे काही योगदान आहे ते योगदान देणं आवश्यक असतं. मग असं योगदान जर आपण देऊ शकलो तर निश्चितच आपण आपल्या जीवनामधील चांगल्यात चांगल्या गोष्टीपर्यंत जातो आणि म्हणूनच आपल्याला ही अभ्यासाची सवय करून घ्यायची लक्षात पाहिजे.
मग तो वर्ग कुठलाही असो, विद्यार्थी दशेमध्ये आपल्या वर्गाशी किंवा आपण ज्या वर्गात शिकत आहोत तो वर्ग नाही तर आपल्याला भविष्यामध्ये पुढच्या वर्गात जायचं आहे, पुढचा अभ्यास करायचा आहे, हे सुद्धा जर आपल्या मनात असेल तर मात्र आपल्याला निश्चितच यशाकडे जाण्यासाठी चांगल्या चांगल्या गोष्टी मिळतात, चांगले चांगले मार्ग मिळतात, आपोआपच त्या गोष्टी सुचतात, आपल्याला मार्गदर्शनाच्या माध्यमातून अशा सर्व गोष्टी मिळू शकतात. यासाठीच आपलं हे spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी प्रयत्न करत असतं. नवनवीन विचार, नवनवीन थॉट, नवनवीन गोष्टी किंवा नवीन ज्या काही संधीज आहेत आणि अभ्यासाच्या ज्या काही पद्धती आहेत या पद्धतीबद्दलची माहिती घेऊन येत असते आणि त्यासाठीच तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं अत्यंत गरजेचं असतं, हेही लक्षात तुम्हाला पाहिजे. आजच्या या चर्चेचा जो काही चौथा जो काही मुद्दा आहे तो म्हणजेच आपण केलेल्या चांगल्या अभ्यासाची सतत आठवण करत जा. कारण की आपल्याला कुठे न कुठे चांगले मार्क्स मिळालेले असतात. आपण ज्यावेळेस अभ्यास करत जातो त्यावेळेला आपण पहिलीपासून तर आपल्या पदवी पातळीपर्यंत किंवा त्याच्यानंतर सुद्धा ज्या ज्या वेळेस आपल्याला एखादा चांगला विचार किंवा चांगली गोष्ट करायची आहे त्या त्यावेळेस या संपूर्ण कालखंडामध्ये कोणत्या वर्षात आपल्याला चांगले चांगले गुण मिळालेले आहेत याची आठवण करायची. ही आठवण कशासाठी करायची? कारण की त्यावेळेला केलेल्या प्रयत्नाच्या माध्यमातून तेवढे गुण मिळालेले असतात आणि मग त्या प्रयत्नामध्ये आज आपण कुठेतरी कमी पडतो आहोत का, त्याच्यामध्ये कुठे उणीव आहेत का, हे आपल्याला समजू लागते. कारण मग ते 10वीचे गुण असतील, 12वीचे गुण असतील किंवा इतर कुठल्याही तरी वर्गाचे गुण असतील जे की तुम्हाला सर्वात जास्त मिळालेले आहेत, असे गुण ज्या ठिकाणी आपल्याला चांगले मिळाले त्यावेळेला आपण किती कष्ट घेतलेले आहेत त्या कष्टाची जाणीव आपल्याला अभ्यासामध्ये पाहिजे. म्हणजेच आपल्या अभ्यासाच्या पुढे जाण्यासाठी या सर्व पायऱ्या उपयोगी ठरतात. म्हणजेच आपल्याला म्हणायचं काय की आपला वेळ जाता कामा नये, कुठलाही वेळ म्हणजे कोणताही क्षण आपला वेस्ट होता कामा नये. त्या प्रत्येक क्षणाचं मोजदाद करून आपल्याला त्याचं अभ्यासामध्ये जर रूपांतर करता आलं तर निश्चितच आपला चांगला विचार पुढे नेता येतो, आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टी सुचतात आणि अवांतर गोष्टीपासून आपण दूर राहतो, हे लक्षात असू द्या. त्यासाठीच या चॅनलवर आपण या सर्व बाबींचा उल्लेख करत असतो आणि या शैक्षणिक गोष्टी शिकून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आजचा जो काही चर्चेचा मुद्दा आहे तो आहे नंबर 5, अभ्यासात योग्य वेळी निर्णय घेण्याचे शिका. म्हणजे काय की आपण ज्यावेळेस अभ्यास करतो त्या अभ्यासामध्ये आपल्याला किती वेळ किंवा कोणता वेळ कशा पद्धतीने मिळणार आहे हे जसं आपल्याला माहीत असतं, त्याचबरोबर योग्य वेळी म्हणजेच योग्य वेळी योग्य तो निर्णय जर घेता आला तर निश्चितच आपल्याला आपल्याच अभ्यासाच्या माध्यमातून पुढे जाता येणे सहज शक्य होते. हे सहज शक्य होता येण्यासाठीच या सर्व गोष्टी करायच्या. म्हणजेच जीवनातील चांगल्यात चांगलं क्षेत्र निवडण्यासाठी सुद्धा निर्णयाची नितांत आवश्यकता असते.
ज्या ज्या वेळेस आपण मुलाखतीसाठी जातो, ज्या ज्या वेळेस आपण कुठेतरी नोकरीसाठी जातो किंवा इतर कुठल्याही क्षेत्रामध्ये जाण्याचा ज्यावेळेस प्रयत्न करत असतो त्यावेळेला तुमच्या निर्णय क्षमतेच्या संदर्भात काही प्रश्न विचारलेलेच असतात आणि हे निर्णय क्षमता कशा पद्धतीची तुमची आहे यावर तुमचं भविष्य ठरणार असतं. आणि तशा पद्धतीची निर्णय क्षमता घेण्याची जी काही आपली स्वतःची धारणा आहे ती धारणा विद्यार्थी दशेमध्येच निर्माण करणं गरजेचं आहे. आणि हे निर्माण करणं म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तो अभ्यासाचा एक प्रयत्न आहे, तो अभ्यासाचा एक भाग आहे. म्हणून अभ्यास करण्यासाठी आपला वेळ वाया जाता कामा नये. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपण कुठेही कमी पडू नये आणि क्षणाक्षणाला प्रत्येक पल पल आपला हा योग्य त्या कारणासाठी खर्च होण्यासाठी जर आपण प्रयत्न केले तर निश्चित आपल्या ध्येयापर्यंत, आपल्या यशापर्यंत जाण्यासाठी आपल्याला कोणीच रोखू शकत नाही, हे लक्षात पाहिजे. म्हणून आजच्या व्हिडिओचा जो मुख्य संदेश आहे तो संदेश हाच आहे की विद्यार्थी दशेमध्ये मग एक परीक्षा संपली, दुसरी परीक्षा संपली, तिसरी परीक्षा संपली म्हणून आपल्याला पुढे जाता येत आहे हे लक्षात असू द्या. प्रत्येक परीक्षेच्या वेळी ज्यावेळेस स्वतःचं स्वयंमूल्यांकन आपल्याला करायची वेळ येते त्यावेळेस या सर्व गोष्टी आपल्याला आठवणे गरजेचं आहे. म्हणजेच जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी जोपर्यंत आपण स्वयंमूल्यांकन करून घेत नाही तोपर्यंत आपल्याला पुढच्या सुद्धा गोष्टीकडे जाण्यासाठीची प्रेरणा मिळत नाही आणि त्यासाठीच हा प्रयत्न आपल्याला करणं आवश्यक आहे. म्हणजेच आपला जो काही वेळ आहे तो वेळ आपल्याला चांगल्यात चांगल्या कामासाठी खर्च करणे आणि आपला वेळ वाया जाता कामा नये या संदर्भात जर विचार आपण करत राहिलो तर निश्चित आपल्या प्रत्येक क्षणाचा उपयोग हा आपल्या अभ्यासासाठी होईल. आणि तो अभ्यास जर झाला मग ते वाचन असेल, मनन असेल, चिंतन असेल, कुठल्याही माध्यमातून असेल, ती गोष्ट तुमच्यासाठी उपयोगी आहे हे लक्षात असू द्या. प्रत्येक क्षणी आपल्याला काही ना काही शिकण्याची जी काही आपली इच्छा आहे ती इच्छा आपल्याला पूर्णत्वास नेता आली पाहिजे आणि ते पूर्णत्वास नेण्यासाठीच अशा सर्व गोष्टींचा विचार आपण या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. निश्चित तुम्हाला अशा पद्धतीच्या मालिकांच्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट समजून येते आणि तुम्हाला भविष्यामध्ये या गोष्टी पूर्णत्वास जाण्यासाठी सुद्धा मदत मिळत असते. त्यासाठीच हा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये केलेला आहे हे तुम्हाला लक्षात असेल. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.